ही एक छोटी मनोरंजक मराठी कथा आहे. हरवलेला खजिना. कल्याण या गजबजलेल्या शहरात रोहन नावाच्या एका लहान मुलाला त्याच्या आजोबांच्या मळ्याच्या आत एक जुना नकाशा सापडला. त्या नकाशात लपलेल्या खजिन्याचे आश्वासन देण्यात आले होते. त्या नकाशात लपलेल्या खजिन्याचे आश्वासन देण्यात आले होते. एक पौराणिक नाण्याचा संग्रह जो किमतीचा असल्याचे अफवा पसरली होती. साहसाने भरलेल्या रोहनने नकाशातील अस्पष्ट रेषा आणि गूढ संकेतांच्या मार्गदर्शनाखाली खजिना शोधण्यासाठी प्रवास सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याने आव्हानांना तोंड दिले, कपटी मार्गांनी मार्गक्रमण केले आणि धूर्त प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकले. हे सर्व त्याच्या स्वतःच्या भीती आणि शंकांशी झुंजत होते. शेवटी त्याच्या चिकाटीने त्याला केवळ खजिन्यापर्यंत नव्हे तर स्वतःची आणि कठोर परिश्रम आणि टीमवर्कची किंमत केवळ खजिन्यापर्यंतच नव्हे तर स्वतःची आणि कठोर परिश्रम आणि टीमवर्कची किंमत देखील खोलवर समजून घेतली. ही कथा जरी थोडक्यात असली तरी साहस, गूढता आणि व्यक्तिरेखा विकासाच्या घटकांचा वापर करून एक आकर्षक आणि विचार करायला लावणारी कथा तयार करते. पात्रांबद्दल, खजिन्याचे महत्त्व आणि रोहनला येणाऱ्या आव्हानांबद्दल अधिक तपशिलासह ती विस्तृत केली जाऊ शकते.